अजय कुठं गेली ती आली?
अरे बघाय गेलती माळव, 2-4 दिवस झाले जायला झालं नाही मला, उठलीच नव्हती ती, आज उठली, आज बरं वाटायला लागलं थोडं. आणि ती मग म्हणलं आता बघूनच यावं. ती बसली वाईट खुरपीत, ती गेलती तिकडं.
आणि आज आबाळ आलंय.
आबाळाला लाली आली, आता पाऊसच येणार आहे. 2 दिवसात.
आणि मम्मीची सगळी स्वयंपाकाची तयारी झाली.
हम्म?
चाललंय वरण कडाय, वरण घालावं कडाय म्हणलं. भात घालायचंय शिजायला, वरण भात करा, दोन चार भाकरी. वासराला अजून औषध चारायला जायचंय, ती कोंबड्या डालायच्या तर.
कोंबड्या घालल्या ना आता.
नाही, आता ती वासराला जायचंय की औषधाला ही करायला. मग म्हणलं आता सगळं संकटच करावं, तर वरण कडाय घालायचं.
हम्म. मी ते दिवा लावते.
देवा हे लावून आले.
मम्मी कुठे आहे ग? ते उद पेटवायचं आहे. तिथले डबी आणते का उदाची?
थांबा ना, अन्न आणतोया. वरण तुम्ही म्हणता वरणच का म्हणून, तर वरणच खायचंय. बाजरीच्या भाकरी बरोबर वरण पण भारी लागतं खायला. आणि काय झालंय, भाजीचाच प्रॉब्लेम आहे, भाजीलाच आमच्यात काय नाही खरं सांगायचं म्हणजे. मंडईला गेलो नाही
आता काल बाजारलाच गेलो नाही.
आणि पप्पा मग गेल्यात आज, पण आता काय माहित पप्पा काय आणायच्यात का नाही तर. मग मोठ्या बाजारात गेल्यात गुरुवारच्या.
तो कशाला माळव्याच्या नादी लागतो?
त्यांना मी म्हणलं होतं बघा, पण आता काय माहिती काय करतात.
नाही गेला. आता झालं आपलं चालू झाल्यावर मग कशाला लागतंय काय? थोडे दिवस राहिले, थोडे दिवस आता.
थोडे दिवस. उद्या आहे हरतालिकेचा उपास, त्याच्यामुळं.
हो उद्या.
हा, परवा दिवशी तर गणपती बसायच्या तर त्याच्यामुळं सगळं स्वच्छ करून घेतलंय. तिकडच्या फरशा धुतल्या, परत ही सगळं आवरलं.
हे गोळ्या इथं ठेवल्यात काय?
आ गोळ्या तिथं ठेवल्या तर ती वर.
देवाचं
मला ती तिथले जिरी त्या निळ्या भरणी आहे का नाही, बारकी भरणी, जिरी तेवढी जिरे दाद्या. तर तिकडे तवर भाताचं पाणी उकळाले.
भात वरण. हम्म.
वरण भात आणि दोन तीन भाकरी करायच्या. भाजी दुसरी काय करावं, डाळ कांदा आणि हाय काय हुलग मटकी, परत मूग. मग सकाळच्याला होत्या म्हणलं आता जाऊन द्या, संध्याकाळच्याला कुठं काय पोरांना शाळेत जायचंय, असंच काहीतरी साधं.
हम्म. लय तिखट नको करू.
तीनच मिरच्या टाकल्या त्या.
मिरच्या त्या बी आजच काढायच्या.
आ.
त्या बी आजच काळ्या मिरच्या आहेत.
हम्म.
लय बी नको हळद.
काय मग? ह्यात असं काढून ठेवलंय का? म्हणजे ह्यात पाणी लावलंय नुसतं भात ठेवलाय.
पाणी भात टाकायचंय, धुवून टाकायचं.
ह्यात काय टाकलंय असं?
कशात?
कुकरमध्ये
त्यात थोडस तेल आणि मीठ. पांढरा भात जर करायचं म्हटलं ना तर त्यात थोडस तेल आणि तेल टाकायचं, कारण का तेल टाकल्यावर भात लय छान लागतो. आणि रेशनिंगचं तांदूळ असल्यावर तर त्याच्यावर आणि भारी. थोडस तेल तेल टाकल्यावर भारी भात लागतो, कोरडा खाल्ला तरी भारी लागतो.
का ग?
थोडं लसूण,
हा, रेशनिंगचा भात मध्ये तेल टाकले का चांगलं लागतं.
<laughs> थोडासा लसूण, जिरी, कढीपत्ता, तेल साधा, आणि कोणी नुसता तेल टाकून केला तरी चांगला लागतो.
किती दिवसात आले?
हा, ह्या डाळीची भाजी मला लय आवडते.
थोडं पाणी घेतो का हांड्यातलं मला, म्हणजे मग
तिखटात ना, तिखटाचं करायचंय का तसं साधं?
नाही तिखटाचं नाही बाळा, ह्यात हिरवी मिरची टाकली. वरण साधं वरण नाही केलं, फोडणीचं केलं. या टमाटर ही टाकलं त्यात, टमाटर, कढीपत्ता, जिरी, मोहरी. ती तुम्ही आता बघितलंच असेल. बाहेर सुटले आणि वारं. उद्या छान, उद्या सगळेजण वाट बघतात उद्याच्या दिवसाची. झालं उद्या हरतालिकेचा उपास, परवा दिवशी गणपती बसायचं, लगेच गौराया यायच्या. काय 8-10 दिवस उगे नुसतं सगळ्यांचं असं आनंदात मस्त.
गणपती किती दिवस असतो?
हा,
गणपती किती दिवस असतो?
ह्या वेळेस किती 10 दिवस, 11 दिवस, 7 दिवस, 12 दिवस असं असतात, 9 दिवस.
तेच ह्या वेळेस किती दिवसाचा आहे ग?
अजून मी किती दिवसाचा आहे नाही बघितला, पण काय का असेल ते असेल आपल्याला आता.
12 दिवसाचा तरी पाहिजे मॅक्स.
आपल्या इथं करते ती कवा बी, पण सिटीत लगेच उपास.
बाय सगळ्यांना.
बाय, गुड नाईट, शुभरात्री. चला मला जायचंय वासराला औषध पाजाय.
पाणी उत ग, पाणी उत ग.
आजचा दिवस आहे, आजचा दिवस होता प्यायचा.
बर, बाय सगळ्यांना.
तांदूळ.
हो का, आपण तो तिथं माळा लावल्यात का? ह्याच्यामध्ये भारी दिसन की गणपतीचं बनवून टाकलं.